अयोध्यामध्ये दिव्य भेट. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यास अयोध्याचे कोषाध्यक्ष तसेच श्रीकृष्ण जन्मभूमी न्यास मथुराचे उपाध्यक्ष स्वामी गोविंददेव गिरी महाराज यांच्यासोबत आज अयोध्येमध्ये दिव्य अलौकिक भेट झाली. भेटीदरम्यान त्यांना राष्ट्रीय उपक्रम शिवयानबद्दल सविस्तर माहिती दिली. सदर उपक्रमाच्या माध्यमातून भारतामधील प्रत्येक घरामध्ये एक राम तयार व्हावा, प्रत्येक घर हे राम मंदिर बनावं असा मानस आहे, त्याबद्दल सविस्तर त्यांना माहिती दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जी चंद्रावरती शिवशक्ती जाहीर केली, तीच शिवशक्ती, तीच युवा शक्ती, तीच रामलल्ला शक्ती शिवयानच्या माध्यमातून नवीन भारताला विकसित करण्यासाठी आली आहे, अशी सविस्तर त्यांना माहिती दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे दोन हजार सत्तेचाळीसचे विकसित भारताचे लक्ष एक शिवशक्ती, युवा शक्ती, रामलल्ला शक्ती कशाप्रकारे भारताला दोन हजार तीसपर्यंत विकसित पूर्ण विकसित पूर्ण करू शकते याबद्दल सविस्तर चर्चा दिली. निश्चितच काही वर्षापूर्वी नाही म्हणता येणार, एक वर्षापूर्वीच आपल्या अयोध्येमध्ये श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठा झाली आणि या प्राणप्रतिष्ठेला पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः उपस्थित होते. आणि मला आनंद वाटतो आहे, एक तपस्वी, एक महान संत गोविंदगिरीजी महाराज ज्यांच्या हस्ते पंतप्रधान नरेंद्र मोदींचं अकरा दिवसाचं जे अनुष्ठान होतं ते सोडवण्यात आलं, त्यांना जेल देऊन सोडवण्यात आलं, अशी महान विभूतीची आज या रामलल्लाच्या अयोध्येमध्ये शिवच्या लल्ल्यासोबत भेट झाली असा अनुभव झाला. खरोखर हा ही जी भेट आहे ही निश्चित भविष्यात हे विकसित भारतच नव्हे पण विकसित विश्व झाल्याशिवाय राहणार नाही असं मला ह्या ठिकाणी बोलावंसं वाटतं आहे. एक दिव्य अनुभव, एक अलौकिक अनुभव, एक अदृश्य अनुभव ह्या क्षणाला अयोध्येमध्ये प्राप्त झाल्यासारखं वाटतं आहे. निश्चितच ही भेट एक नवीन भारताचा अध्याय रचल्याशिवाय राहणार नाही, ही भेट एक नवीन विश्वाचा अध्याय रचल्याशिवाय राहणार नाही, अशी व्हायब्रेशन्स, हे फील्स मला या क्षणाला येत आहे. So lots of love, lots of wishes for you. Good luck, keep going, keep vibrating to the next level. Good luck.
साध कर युद्ध जीत कर पाप नाश कर, हो पूरा करके वचन पिता का, लहरा करके विजय पताका, वापस आए अपनी नगरी। सजा है पूरा रघुवर धाम, मनाओ दिवाली। अवध में लौटे हैं श्री राम, मनाओ दिवाली। बने हैं सबके बिगड़े काम, मनाओ दिवाली।